जिभेची चव वाढवणारे, त्याचबरोबर अगदी हलका फुलका आहार असलेले मऊसूत जाळीदार आणि टम्म फुगलेले हे आप्पे तयार करण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये तयार होतात. त्याचबरोबर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीचे हे आप्पे तुम्ही मधल्या भुकेसाठी बनवू शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता, अगदी चवीला अप्रतिम लागतात. त्यामुळे आज आपण तयार केलेले हे आप्पे अतिशय चवीला छान झालेले आहे, त्याचबरोबर छान असे जाळीदार देखील तेवढेच झालेले आहे. त्याचबरोबर कविताज किचनच्या अशा पद्धतीचे छान चमचमीत जर मसाले तुम्हाला घ्यायचे असतील ना तर नक्कीच स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही सर्व मसाले घरबसल्या ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व Recipes पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट बनवून तयार होणारे हे जाळीदार आणि मऊसूत ravyacheappe तयार करत आहोत. त्यासाठी लहान वाटीच्या मापाने दोन वाटी रवा घेतलेला आहे. साधारणतः एवढ्या रव्यामध्ये आपले दहा ते पंधरा आप्पे बनवून तयार होणार आहे. त्यानंतर आपण छान असे दह्यामध्ये हे रव्याचं बॅटर जे आहे ते भिजत घालायचं आहे. दह्याऐवजी तुम्हाला ताकाचा वापर करायचा असेल तरीही तुम्ही करू शकता. आता तुम्ही पाहू शकता अगदी दाटसर असं हे दही आहे आणि घरगुती दही आहे. हे दही देखील अशा पद्धतीने छान असं एकसारखं दाटसर कशा पद्धतीने बनवायचं याची रेसिपी देखील या अगोदर मी यूट्यूबवर शेअर केलेली आहे. तुम्हाला जर ती पाहायची असेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. यामध्ये एकाच वेळेस खूप जास्त दही किंवा खूप जास्त ताक टाकू नका, आवश्यकतेनुसार टाका. हे पहा, अगोदर दोन चमचे टाकले, छान असं बॅटर मिक्स केल्यानंतर आणखीन थोडंसं दही या ठिकाणी टाकत आहे. दही खूप जास्तही आंबट नाही, त्यामुळे दह्याचा वापर थोडासा जास्त केला तरीही चालणार आहे. त्यामुळे बॅटर परमेट देखील छान असं होतं. हे पहा, कन्सिस्टन्सी परफेक्ट ठेवलेली आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं, रवा आहे त्यामुळे पा चार ते पाच तासासाठी छान असं भिजत घालण्यासाठी ठेवायचं. आणि दही पाहू शकता, खूप छान दाटसर असं हे दही तयार झालेलं आहे. नक्कीच ही दह्याची रेसिपी चेक करा. साधारणतः सहा तास झालेली आहे. यामध्ये जो रवा होता ना तो खूप छान असा फुललेला आहे. दह्यामधील जे थोडासा आंबटपणा होता तो देखील यामध्ये उतरलेला आहे, त्यामुळे आप्पे चवीला छान होणार आहे. चटणी करण्यासाठी त्यामध्ये आपण लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. लहान मुलांसाठी बनवत आहे त्यामुळे खूप जास्त तिखट बनवत नाही. तुमच्या तिखटच्या अंदाजानुसार तुम्ही हे प्रमाण कमी अधिक करू शकता.
हा जो ठेचा करून घेतलेला आहे तो ठेचा यामध्ये टाकायचा. त्यानंतर तुम्हाला आप्प्यामध्ये ज्या ज्या जिन्नस आवडतात त्या सर्व टाकू शकता. जिरं टाकलेलं आहे, खूप सारे बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा. कांदा खूप जास्तही जाड कापू नका, छान असा बारीक कट करून घ्या, म्हणजे आप्प्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करता येतो. हे पहा. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो. आयुषला खूप जास्त टोमॅटो आवडत नाही, त्यामुळे थोड्या प्रमाणामध्ये मी टोमॅटो टाकलेला आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकलेलं आहे. सर्व जिन्नस आपण यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. बॅटर छान असं आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही जर रवा ताकामध्ये किंवा दह्यामध्ये खूप जास्त वेळासाठी जर भिजत घालण्यासाठी ठेवला तर तुम्हाला सोड्याचा वगैरे कशाचाही वापर करावा लागत नाही बॅटर परमिट करण्यासाठी. त्यामुळे छान असं तुम्ही रात्रभरासाठी भिजत ठेवलं तरी काही हरकत नाही. त्यामुळे आप्पे अतिशय जाळीदार होतात. आप्पे पात्र आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण नारळाची चटणी करून घेऊया. त्यासाठी नारळ, थोडंसं दही, जिरं, हिरवी मिरची, अद्रक, लसूण एवढं सर्व जिन्नस घेऊन थोडंसं जिरं टाकलं होतं. छान असं मिक्सरला दळून घेतल्यानंतर आपण त्यावर खमंग फोडणी देण्यासाठी फोडणी पात्रामध्ये तेल गरम करून घेतलं. तेलामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता, त्याचबरोबर लाल सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि छान अशी ही खमंग फोडणी आपल्याला या चटणीवर द्यायची आहे. आता लहान मुलांसाठी बनवत आहे त्यामुळे खूप जास्त अशी तिखट ही चटणी मी बनवलेली नाही. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये आणखी काही ॲड करायचं असेल तरी तुम्ही ते करू शकता. हे पहा, छान असं बॅटर आपलं रेडी आहे. आप्पे पात्र गरम झालेलं आहे, त्यामध्ये तेल देखील आपण टाकलेलं होतं, त्यामध्ये आपण आता हे बॅटर टाकणार आहोत. अगदी तुम्हाला जर खूप जास्त हेल्दी हे आप्पे बनवायचे असतील तर तुम्ही यामध्ये शिमला मिर्च ॲड करू शकता, त्याचबरोबर वाटाणा देखील यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. बॅटर यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला गॅसचा फ्लेम हा मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवर हे आप्पे छान असे तळून घ्यायचे. लालसर रंगावर एका बाजूने तळल्यानंतर पुन्हा दुसऱ्या बाजूने देखील तुम्हाला ते लालसर रंगावर तळून घ्यायचे आहे. आप्पे छान असे आपले तयार होत आहे तोपर्यंत आपण मसाल्याविषयी माहिती पाहूया. कविताज किचनचे सर्व मसाल्याचे प्रोडक्ट आपण लॉन्च केलेले आहे. त्यामध्ये कांदा लसूण मसाला स्पेशल आहे, मटन मसाला, गरम मसाला, त्याचबरोबर इतर सर्व मसाले आहेत, काळा मसाला, गोडा मसाला असतील. हे पहा, हा आपला जो आहे तो पाट्यावर कांदा लसूण वाटून आणि डंकावर कुटलेला हा कांदा लसूण मसाला आहे आणि या मसाल्याला आपल्या चॅनलवर खूप छान असा प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर यासाठी वापरलेले जे मसाले आहेत ते अगदी शेतकऱ्याकडून खरेदी केलेले दक्षिण भारतीय मसाले आहेत, त्यामुळे केमिकल फ्री तुम्हाला हा मसाला मिळणार आहे. स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घरबसल्या ऑर्डर करू शकता.
अगदी आठ ते नऊ मिनटं झालेले आहे. आप्पे एका बाजूने छान असे लालसर रंगावर तळून तयार झालेले आहेत छान असे. त्यानंतर आपण त्याची जी तळाकडील बाजू आहे ती वरील बाजूला करून देणार आहोत आणि हे आप्पे दोन्हीही बाजूने एकसारख्या रंगावर छान असे आपण हे भाजून घेणार आहोत. आता अगदी तुम्हाला हे आप्पे आणखीन पौष्टिक बनवायचे असतील तर तेलाऐवजी तुम्ही साजूक तुपाचा वापर केला तरीही चालणार आहे. कोणतीही रेसिपी असली ना की आपण त्यामध्ये पौष्टिकता वाढवण्याच्या दृष्टीने आपण आपल्या आवडीप्रमाणे काही जिन्नस ॲड करू शकतो, त्यामुळे ती रेसिपी आणखीन पौष्टिक देखील होऊ शकते. आणि आणखीन तीन ते चार मिनटं छान अशी वाफवल्यानंतर अगदी छान आपले हे आप्पे तयार झालेले आहेत आणि गरमागरम आपण हे आप्पे एका डिशमध्ये सर्व करूया. रेसिपी करून पहा कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा, कारण आठवड्यातील सहा दिवस सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी बारा वाजता आपण नवनवीन रेसिपीज यूट्यूबवर अपलोड करत असतो. त्याचबरोबर रविवारचा एक जो दिवस आहे ना तो आपण सुट्टी घेतलेली आहे, कारण त्या दिवशी मसाला तयार करण्यासाठी हा एक दिवस सुट्टी ठेवलेली आहे. कारण मसाले जे आहे ना ते कोणाच्याही मदतीशिवाय अगदी स्वतःच्या अनुभवावरून एकटीच मी तयार करत असते, त्यामुळे रविवारचा एक दिवस मी सुट्टीचा ठेवलेला आहे. आणि हे मसाले नक्कीच एकदा घेऊन पहा, सर्वांना हे मसाले खूप जास्त आवडत आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच एकदा हे मसाले घेऊन पहा. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.